नमस्कार, मी रामदास तपशे आणि आपण पाहत आहात News 1 Maharashtra. सध्या आरोग्यविषयक विविध प्रश्नावर अनेक जण त्रस्त असलेले आपल्याला पाहायला मिळतात. जीवनशैली बदललेली आहे, आहार विहार बदललेले आहेत, जे खाण्याचं जे अन्नधान्य आहे सेंद्रिय अन्न पदार्थ पूर्वीसारखे मिळत नाहीत, म्हणून फार कमी वयामध्ये सुद्धा वेगवेगळे मोठमोठे आजार आपल्याला लहान लहान वयात सुद्धा अनेकांना झालेले दिसतात. असं झालंय की आजची ही जीवनशैली बदललेली असल्यामुळं दवाखान्याची पायरी टाळणं काही शक्य होणार नाही. अगदी पूर्वीच्या काळामध्ये आपण पाहायचो की जन्म घरीच व्हायचा आणि मृत्यू सुद्धा घरीच व्हायचा, सगळं काही हे व्यवस्थित चाललेलं असायचं. मात्र आज रोजी आपण बघतोय की जन्माच्या पूर्वीपासून सुद्धा दवाखाना करावा लागतो. त्याच्यात जन्माच्या पूर्वी म्हणजे जेव्हा त्याची गर्भधारणा झाल्यावर 3 महिन्याचं वय असतं तेव्हापासून त्याची प्रत्येक महिन्याला टेस्ट तपासण्या वगैरे करावे लागतात, तेव्हा कुठं ते बाळ सुदृढ जन्माला येतं. आणि धनसंपत्ती जेवढी महत्वाची आहे तेवढीच आरोग्य संपत्ती सुद्धा महत्वाची आहे. म्हणून हे आरोग्य कसं सांभाळता येईल, आपल्याला आरोग्याची काळजी कशी घेता येईल, दवाखान्यातच जाण्याची गरज लागू नये याच्यासाठी आपण कसं राहिलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे, याविषयी चर्चा करण्यासाठी आपल्या News 1 Maharashtra वाहिनीवर आरोग्य वार्ता या कार्यक्रमांतर्गत आपण या ठिकाणी माझे मित्र MB Maske यांना या ठिकाणी मी आज आमंत्रित केलेलं आहे. ते गुरुकृपा आयुर्वेदिक औषधालय या नावाने मागच्या 8-9 वर्षापासून केज शहरामध्ये सुप्रसिद्ध झालेले आहेत. केज नगरीचे नगराध्यक्ष आदित्यदादा पाटील यांच्या हस्ते यांच्या या औषधालयाचा शुभारंभ काही दिवसापूर्वी झाला होता आणि या आरोग्य क्षेत्रामध्ये त्यांचं सध्या चांगलं काम आहे. अनेक वेगवेगळ्या आजाराने जे माणसं त्रस्त असतात ते या ठिकाणी येऊन त्यांना त्यांच्या आजाराची माहिती देतात, त्यावर हे त्यांना योग्य ती औषधं देतात आणि त्या माणसांना आरोग्य मिळालेलं आहे. म्हणून त्यांची या भागामध्ये चांगली चर्चा असते आणि ती चर्चा लोकांना उपयोगाला यावी, आपलं आरोग्य कसं सांभाळावं, आपल्या आरोग्यासाठी काय काय चांगलं आहे, काय वाईट आहे, त्याची काळजी कशी घ्यावी, या सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी आणि आपलं आरोग्य आपल्याला अबाधित ठेवण्यासाठी MB Maske यांचं मार्गदर्शन थोडंसं आपल्याला उपयोगाला येणार आहे. म्हणून मी आज त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. नमस्ते मस्के साहेब.
नमस्ते.
कधी किती दिवसापासून आपण या क्षेत्रामध्ये आलेला आहात, कसं आलात आपण या क्षेत्रामध्ये आणि आजपर्यंतच्या या जीवनामध्ये या कशा प्रकारचे पेशंट तुम्ही हाताळलेले आहेत, काय कसं कसं चाललेलं आहे तुमचं हे झालं?
एकंदरीत आपण जर पाहिलं तर
सुरुवातीला तुम्ही तुमचं नाव, परिचय आणि मोबाईल नंबर सांगा, म्हणजे जेणेकरून प्रेक्षकांना तुमच्याशी बोलायचं असेल तर ते त्यावरून बोलू शकतील.
नक्कीच नक्कीच. माझं नाव MB Maske आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे 8928020673.
तुमचा ॲड्रेस पण सांगा.
ॲड्रेस आहे गुरुकृपा आयुर्वेदालय, जुन्या सरकारी दवाखान्याच्या बाजूला, शुक्रवार बाजार, केज तालुका केज, जिल्हा बीड. तर आपण
तर मला सांगा की गेल्या 8-9 वर्षापासून आपण या क्षेत्रामध्ये आहात, मग आपण हे क्षेत्र कसं निवडलं, पूर्वी काय करत होतात आणि या क्षेत्रात कसं आलात, असं इथून सांगा मला.
बरोबर. एकंदरीत मी बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये जॉबला होतो आणि माझे मित्र परमादरणीय गजा कोची सर हे सिनियर होते, तर त्यांनी मला वारंवार सांगायचे की बाबा माऊली की मस्के सर, तुम्ही रिटायर झाल्यानंतर काय करणार आहात? तर म्हणजे जे लोक करणार तेच करणार, दुसरं काय करणार आहे? तर म्हणजे मी आयुर्वेद करतो आहे, आयुर्वेदाने केल्यानंतर पुढे भविष्यामध्ये तुम्हालाही त्याचा उपयोग होईल आणि समाजालाही त्याचा उपयोग होईल आणि ते जेणेकरून लोकांचंही आरोग्य सुदृढ होईल आणि तुमचे आरोग्य सुदृढ होईल. आणि एखादा जर पेशंटला तुम्ही जर बरं केलं तर त्याचा जो मोलाचा जो आशीर्वाद आहे तो तुम्हाला चांगला मिळेल. पैसा तर काय सर्वच कमवतात. मग त्या अनुषंगाने मी काय केलं, जॉबही करायचो आणि त्यांच्या आधिपत्याखाली त्यांचं ट्रीटमेंट घ्यायचो, त्यांच्यासोबतही जायचं, पेशंटलाही भेटायचं आणि अशा कसं करता करता मला त्याची आवड निर्माण झाली. आणि इसवी सन 2016 पासून आज तागायत हे पैसा हे साधन नसून एक कसं आहे की आपल्याला उपजीविकेचं साधन म्हणायला हरकत नाही, की जेणेकरून त्यांनी काय होतं आपल्याला की कुठेतरी आपल्याला समाधान मिळतं. पेशंटला आपण कुठेतरी आपण चांगला उपचार दिला आणि त्याचं जर बरं झालं तर त्याचा जो आशीर्वाद आहे ते शेवटी आपल्याला कामाला होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो दुःखित पीडित जो पेशंट आहे तो येतो रडकुंड तोंड करून येतो, की तरी म्हणजे त्रास सहन करून यायला लागतो आर्थिक बाबीमध्ये, मानसिक बाबीमध्ये, इतर सर्व बाबीमध्ये त्रास करून आलेला असतो. आणि आपल्याकडून जर त्याला जर त्या उपचारावर निदान झालं आणि योग्य असं त्याच्यावर उपचार केला आणि त्याचं जर फळ मिळालं त्याला, त्याचा जर उपचारावर त्याला चांगलं निदान मिळालं आणि उपचारापासून तो बरा झाला तर त्याच्या चेहऱ्यावरचे जे हास्य पाहून मनाला समाधान होतं.
समाधान वाटतं. हे पैसा हे सर्वस्व नाही, तर आपल्याकडे आलेल्या माणसाच्या चेहऱ्यावरला आनंद हे सुद्धा मोठं समाधान आहे.
आनंद बरोबर
आणि मग सध्या तुम्हाला या याच्यामध्ये सध्या जे निरीक्षण आहे, जे सध्या पेशंट आले किंवा जे सध्या पब्लिक आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जाणवणारा आजार कुठला आहे?
बरोबर. हो सर, माझं एक वैयक्तिक मत आहे की प्रत्येक घरामध्ये पेशंट आहे, प्रत्येक घरामध्ये पेशंट आहे. मग तो ज्वॉईंट पेन आहे, कुणाला शुगर आहे, कुणाला बीपी आहे, कुणाला कुठला तरी आजार आहे.
मला वाटतं जॉईंट पेनचे भरपूर पेशंट आहेत.
बरोबर. हा, माझ्याकडे सर्रास जास्त करून
जॉईंट पेन दिसायला छोटासा दिसतो पण त्या माणसाला खूप परेशानी असते त्याच्यामध्ये.
निश्चित निश्चित.
मग जॉईंट पेन होण्याची कारणं काय, त्याच्यावर ट्रीटमेंट काय करता तुम्ही, आणि तो होऊ नये म्हणजे म्हणून किंवा त्याची दक्षता म्हणून त्या पेशंटनी काय केलं पाहिजे याच्याविषयी सांगा.
बरोबर बरोबर बरोबर. सर्रास म्हणजे पहिला तर तो होता का, त्याला रिझन पहिले ढूंढणं गरजेचं.
हा हा,
एक तर त्याचं खाण्याची पद्धत आहे, बरोबर, त्यांनी काय खावं काय खाऊ नये, बरोबर आहे.
येस.
परत तो झोपतो कसा, उठतो कसा, उठायची पद्धत कशी आहे त्याची, बरोबर आहे. त्याचं राहणीमान कसं आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर त्याचं तो काम काय करतो याच्यावर अवलंबून आहे.
हा, दिवसभर दैनंदिनी कशी आहे त्याची, त्याची दैनंदिन दिनचर्या त्याची काय आहे त्याच्यानुसार.
दैनंदिन त्याची कशी आहे हे महत्वाचं आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर ते आता जसं जसं त्यांचं जसं काम असत त्याप्रमाणे त्याचं काय होतं, जसं आपण म्हणतो की एखादी गाडी आहे, गाडीला सर्व्हिसिंग ग्रीसिंग हे करणं गरजेचं आहे, आणि ते जर आपण नाही केलं तर गाडी निश्चितच खराब होणार आहे.
खराब,
तसंच आपली बॉडी आहे, बॉडीला पेट्रोल महत्वाचं आहे, परत तुमचं सर्व्हिसिंग महत्वाचे आहे, ग्रीसिंग महत्वाचे आहे, ऑइलिंग महत्वाचे आहे. शरीराला जर आवश्यक प्रथिने मिळाले तर शरीर आजारी पडणार नाही, घटक मिळणार.
सर्व घटक मिळणं गरजेचं आहे.
आणि होतं काय की समजा एखादा टू व्हीलर आहे, त्याच्याकडे हेल्मेट आहे, बरोबर आहे, तर तो काय करतो, हेल्मेट घालत नाही, नंतर त्याचा ऍक्सिडेंट होतो. म्हणजे माझा ऍक्सिडेंट होऊ नये म्हणून, मी पडू नये म्हणून, माझं डोकं फुटू नये, मला हेल्मेट घालणं गरजेचं आहे, पण तो घालत नाहीये.
गरजेचं आहे. नाही
मग मला भविष्यामध्ये आजार होऊ नये म्हणून मला काहीतरी पहिलं करणं गरजेचं आहे. आम्ही तर स्पष्टपणे म्हणतो की बाबा आयुर्वेद हे पहिलेही होतं, आताही आहे, आणि आम्ही नसल तरी आयुर्वेद राहणारच आहे.
राहणार नाही,
ॲलोपॅथिक होमिओपॅथीने काय होतं सर, त्याच्यामध्ये जे काय कंटेंट्स असतात औषधामध्ये, रासायनिक पदार्थ असतात, त्यांनी तुमचा आजार बरा होतो तेवढा पुरता, परंतु त्यांची औषधं गोळ्या संपल्यानंतर परत पूर्ववत तसेच प्रकार होतो, शक्यता नाकारता येत नाही.
पुन्हा होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
दुसरी गोष्ट, आयुर्वेदामध्ये असा फायदा होतो की हे मुळात सगळं बाहेर काढतो. कुठलाही रोग जरी असला त्याला कालांतराने वेळ लागेल त्यांना, परंतु तो मुळात सगळं तो बाहेर निघतो
वेळ लागेल मात्र त्याच्यावर इलाज 100% होतो आणि एकदा झालेला इलाज नंतर पुन्हा त्याला तो धोका होत नाही.
निश्चितच. 100 धोका होत नाही, बरोबर.
मग जॉईंट पेन मध्ये काय कसे प्रकार असतात पेशंटचे? काय?
तर पेशंटचे अनेक काही काही लोकांचा नस दबलेले असतात, काही कोणाच्या गुडघे दुखलेले असतात, कोणाच्या कंबरमध्ये गॅप पडलेला असतो, काही काही नी दुखलेला असतं, पाठ वगैरे दुखले असते, पाठीच्या कणा दुखलेला असतो, बरोबर आहे.
हा,
काही काही डॉक्टर म्हणतात की यांना गॅप पडलेला आहे आणि गॅप भरून येत नाही, त्यांना ऑपरेशनच करावं लागतं, बरोबर आहे ना.
हो,
असा कुठला डॉक्टर म्हणत नाही की बाबा मी बिना ऑपरेशन त्याला नीट करतो म्हणून, बरोबर आहे.
नाही म्हणत नाही.
परत आयुर्वेद काय म्हणतो, बिना ऑपरेशनचं आम्ही तुम्हाला बरं करतो, कारण आयुर्वेद पहिले बी होतं, आता बी आहे, नंतर राहणार, आणि याच्यापासून साईड इफेक्ट काहीच होणार नाही तुम्हाला.
हा, प्राचीन काल आज आणि उद्या पण राहणार आहे.
निश्चितच निश्चित प्राचीन काळापासून, बरोबर.
प्राचीन काळापासून हे चालत आलेलं आहे.
तर तुम्ही जर म्हटलं की 18 वर्षापासून ते 87 वयापर्यंत अशा प्रकारचे पेशंट आहेत, आणि जास्त प्रमाण जॉईंट पेनचे जास्त प्रमाण, तर खाण्यामध्ये नियंत्रण नाहीये.
हा, जॉईंट पेनचं जास्त प्रमाण आहे. हा,
एक तर वजन वाढल्यानंतर तुमची जॉईंट पेन दुखणार, गुडघे दुखणार, बरोबर आहे. तुम्ही तर बाहेरचं खाताय, कुठं मॅगी खाताय किंवा आणि काय चायनीज खाताय, बरोबर आहे, त्यामुळे तुमच्या हाडे ठिसूळ बनणार आहे, बरोबर आहे. जे शरीराला मिळणारं कॅल्शियम आहे ते मिळणार नाही, आणि त्यामुळे रोग जास्त होणार साहजिकच आहे. तुम्ही ओरिजिनल खात नाही, जर आम्ही तर म्हणण्याचा माझा उद्देश आहे की तुम्ही जास्तीत जास्त शाकाहारी खा, कारण शाकाहारी खाल्ल्यामुळे काय होतं, त्यामध्ये जे प्रथिने आहेत, कंटेंट्स आहेत, ते शरीराला जास्त मिळते शाकाहार.
हो, उत्तम आहार शाकाहार. हा
आणि माझ्याकडे अशी पेशंट आहे, त्या गोपाळपूर येथे गेले तर 87 वर्षाचं वयस्कर वय होतं आपल्याकडे, जे की ज्यांना बसता येत नव्हतं सर, असं म्हणजे हाताने चालायचे, आज ते काठीवर फिरतात.
हा हो हा. म्हणजे ज्यांचे वय 87 वर्ष होतं आणि त्यांना चालता येत नव्हतंच नव्हतं, पण बसता सुद्धा येत नव्हतं व्यवस्थित, झोपून राहायचे घरी आणि त्यांना म्हणजे स्वावलंबन त्यांचं निघून गेलेलं होतं.
बरोबर नव्हतं, बरं बसता येत नव्हतं. बरोबर बरोबर बरोबर.
मात्र ती व्यक्ती तुमच्याकडे ट्रीटमेंट त्यांनी घेतली आणि तुमच्याकडे जे औषधं वगैरे जे घेतली त्या दिवसानंतर त्यांना काही जे काही आरोग्य मिळाले ते खूप चांगलं आहे आणि ते स्वतः चालू शकतात, स्वावलंबी झालेले आहेत.
स्वतःच्या विधी स्वतः करतात सर.
हा,
त्यांच्या ज्या मिसेस आहे ते म्हणायचे बाबा आता मराठी भाषेमध्ये कधी म्हातारं मरतोय अशा प्रकारचा म्हणायचा, एवढे वैतागलेले असतात.
म्हणजे एवढं वैतागले होते घरातली माणसं.
कारण प्रतिविधी तुम्हाला करताच येत नव्हतं, त्याला उचलून घेऊन जावं लागत होतं, अशी कंडिशन. आज ते स्वतः स्वतः सगळं विधी करतात सर.
मग जेव्हा हे पेशंटच्या चेहऱ्यावरलं हसू तुम्ही बघता, जेव्हा पेशंटच्या नातेवाईकाच्या चेहऱ्यावरलं हसू बघता, काय वाटतं बरं त्यांना?
खरोखर मनाला समाधान वाटतं की आम्ही जे जे करतोय आयुर्वेद, तो कुठेतरी त्याचं चीज झालेला आहे.
तर तुमच्या सेवेमध्ये तुमच्या सोबत तुमच्या मुंबई महानगरपालिकेमध्ये जे नोकरीला सहकारी मित्र होते, मग ते काय म्हणतात तुम्हाला?
हो बरोबर,
तुम्ही या क्षेत्रामध्ये आलात, ते वेगवेगळ्या क्षेत्रात गेले असतील, मग त्यांना काय वाटतं बरं आता तुमच्या आयुष्यात?
भरपूर वेगळे आहे, त्यांना वेगळं वाटतं. एक तर म्हणजे सवंगडी आमचा दुरावला गेलेला आहे, आणि दुसरी गोष्ट बाबा जे काय करतोस बाबा चांगली गोष्ट आहे, जेणेकरून समाज कार्य चांगलं आहे, समाजाचं कार्य कर, तो आशीर्वादाचं पात्र बनलेला आहे, लोकांचे तो आशीर्वाद घेतोस, नाममात्र तुझी फीस आहे, फक्त औषधाचीच फक्त किंमत घेतोस तो, बाकी काय नाही सर, काही नाही.
फक्त औषधाची फीस घेतात. म्हणजे तुम्ही पूर्ण उभं आयुष्य नोकरीचं असेल तुम्ही मुंबईमध्ये काढलं, मुंबईमधला झगमगाट तुम्ही पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे आणि ते सर्व सोडून तुम्ही आज या ग्रामीण भागामध्ये, केज सारख्या भागामध्ये या ठिकाणी येऊन लोकांना हे जे आरोग्य देत आहात त्याबद्दल लोकांच्या वतीनं तुमचं कौतुक होत आहे, कामाचं तुमच्या कौतुक होत आहे आणि तुम्हाला लोकांकडून शुभेच्छा दिल्या जातात.
बरोबर.
मात्र भविष्यात ही सेवा आपण किती दिवस चालू ठेवणार आहे आणखी? असं म्हणजे आता याच्यामध्ये तर रिटायरमेंट नाही, महानगरपालिकेतून रिटायर झालात तुम्ही, मात्र इथून तुम्हाला रिटायरमेंट व्हायला काय आता वयाचं बंधन नाही, पण तरी सुद्धा आम्हाला विचारावं वाटतं की हे काम तुम्ही अखंडपणे किती दिवस करू शकणार आहे
जोपर्यंत शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत अवरित सेवा, नॉनस्टॉप, जेवढं होईल तेवढं मानव सेवाच करायची आहे.
तोपर्यंत? हा, नॉनस्टॉप सेवा करणार,
कारण म्हटलं service to man is service to God, मानव सेवा सर्वोत्तम सेवा आहे, ईश्वर सेवा.
Service to God, म्हणजे मानव सेवा हीच ईश्वर सेवा आहे. म्हणजे तुम्ही मुंबई सोडून गावाकडे यायचा जो निर्णय घेतला, हा मग निर्णय तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांना, मित्रांना, तुमच्या कुटुंबियांना कसा वाटला त्यावेळी सुरुवातीला जेव्हा नवीन तुम्ही या क्षेत्रामध्ये येणार होता आणि तुम्ही सांगितलं होतं की आता मी गावी जातोय आणि त्या ठिकाणी जाऊन मी आरोग्य विभागामध्ये अशा प्रकारचं काम करणार आहे, त्यावेळेस काय वाटलं या तुमच्या सहकाऱ्यांना?
प्रथम तर त्यांना विश्वासच बसला नाही, कारण का की एवढे मोठे पगार असताना देखील गावाकडे जाऊन हा का करणार आहे, तर तो पुण्य सेवेमध्ये काय मिळणार आहे तुझ्या गावाकडे? काहीच नाही. तिथे जाऊन काय करणार? पण मला विश्वास होता की मी तिथे गेल्यानंतर कमीत कमी समाजाची तरी सेवा करेन. आणि घर सर, एखादा प्राणी आहे, प्राण्याला मात्राला लागतेच काय हो, काय लागते? काहीच लागत नाही. एक वेळ जर त्यांनी खाल्लं तर दुसऱ्या वेळेस तो कुठे अपेक्षा करत नाही. पण मनुष्य प्राणी असा आहे की तो एकदम वेगवेगळ्या भावनेने पाहतोय, त्याला फक्त येऊ द्या येऊ द्या येऊ द्याच असं वाटतंय. कुठेतरी मनाला समाधान होणं गरजेचं आहे.
आशा आणि अपेक्षा शेवटच्या दिवसापर्यंत संपत नाहीत माणसं, परंतु जो माणूस
संपत निश्चित निश्चित. हो,
समाधानी राहतो त्याला कुठल्याही आयुष्यामध्ये काही कमी पडत नाही.
काही कमी पडणार महत्वाचं समाधान हे
समाधान खूप महत्वाचं आहे. मग आता या 9 वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्हाला कशा कशा प्रकारचे पेशंट बघायला मिळाले, कुठल्या कुठल्या आजाराचे पेशंट तुमच्याकडे आले आणि कुणा कुणाला तुम्ही आरोग्य देऊ शकला त्याच्या माध्यमातून?
बरं. तर पेशंट म्हटलं तर अनेक प्रकारचे पेशंट आले की लहान मुलापासून ते वयस्कर वयोवृद्धापर्यंत अशा प्रकारचे पेशंट आले. कोणी मुळ्याद्वारे आले, काही काही ठिकाणी मुळ्यात करून ऑपरेशन करतात, कोणी इंजेक्शन घेतात, तरी देखील परत होते त्यांना. असे कोणाचं ब्लिडिंग वर आलं, कोणी मुळ्यावर आलं, अशा लोकांनी साहेब 15 ते 20 दिवसामध्ये ब्लिडिंग बंद केलेली अशा प्रकारे. कोणी काही काही पुण्यावर माझ्याकडे पेशंट आहे, सोरायसिसवाले पेशंट आले सर, अक्षरशः आई वडील रडत होते अक्षरशः. त्यांना एका महिन्यामध्ये ट्रीटमेंट दिली, 25% ते 30% त्यांना फरक करून दिले. काही समजा वेट लॉस वाले आहेत, काही काही वजन, माझं मी तर म्हटलं की जवळजवळ 96 किलो वजन असणाऱ्या लोकांना एक 6 महिन्यामध्ये 10 किलो वजन कमी करून दिलं.
6 महिन्यामध्ये 10 किलो वजन कमी.
6 मध्ये 10. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये नो डायटिंग, काय नाही, नो एक्सरसाइज, नो
मग काय कुठला व्यायाम वगैरे काय डायटिंग नाही, कसं काय करता? आता आपल्याकडे शक्यतो लोकांचा काय समज आहे की जेवण कमी करायचं म्हणजे वजन कमी होणार, पण हा एक समज आहे असं मला वाटतं.
निश्चितच.
वजन कमी करण्यासाठी मग काय कसं तुम्ही काय करता?
मी तर म्हणे की जसं जसं तुमचं वय वाढेल तसं तुमचं आहारावर नियंत्रण असणं गरजेचं आहे.
असलं पाहिजे.
आहार घेत असताना सहसा शाकाहारीच घेणं गरजेचं आहे.
होय.
आणि त्यामध्येही तुम्ही बीटरूट खाऊ शकताय, गाजर खाऊ शकताय, काकडी खाऊ शकताय, बरोबर. शरीराला लागतेच काय, जेवढं लागतं तुम्ही तेवढं घेऊ शकताय. ऑइली पदार्थ टाळणं गरजेचं आहे, फॅटयुक्त पदार्थ टाळणं गरजेचं आहे, नॉनव्हेज टाळणं गरजेचं आहे, भात आहे तुमचं, त्यानंतर तुमचं चपाती आहे, हे टाळा थोडंसं. हेवी अन्न थोडं टाळा, बरोबर. थोडं नॉर्मली वॉकिंग करू शकता, व्यायाम करणं गरजेचंच नाही, तर तुम्ही वॉकिंग करा ना थोडीशी. आणि सहसा तुम्ही गरम पाणी कंटिन्यू पिणं गरजेचं आहे.
कोमट,
जेवढं तुम्ही कोमट पाणी प्याल तेवढं शरीराला चांगलं आहे.
थंड पाणी टाळून कोमट पाणी पिलं पाहिजे, त्याच्यामुळे ते आरोग्य सदृढ राहणार आहे.
हा, बरोबर, नक्कीच,
आरोग्य माणसाचं अबाधित राहावं, चांगलं राहावं, याच्यासाठी काही थोडस काय संदेश देणार तुम्ही?
बरोबर बरोबर. फार फार सुंदर प्रश्न विचारला तुम्ही.
मी तर असं म्हणेन की ज्यांचं वय 50च्या पुढं क्रॉस झालेलं आहे, 50 क्रॉस झालेले आहे, त्यांनी सगळ्याच बाबतीत नियंत्रण करणं गरजेचं आहे. सर्वच म्हणजे सर्वच.
तरी काय ठोकताळा काय सांगाल तुम्ही त्याला, किंवा त्याची दिनचर्या कशी असावी, दिवसभरात त्याने कसं राहावं?
हा, दिनचर्या सहसा त्यांनी लवकर उठणं गरजेचं आहे, बरोबर आहे. प्रातःविधी केल्यानंतर थोडं वॉकिंग करणं गरजेचं आहे, कोमट पाणीच घेतलं पाहिजे, आहारावर जे काय आपलं औषध उपचार आहे ते वेळेवर घेणं गरजेचं आहे. आणि काय होतं सर, एखाद्याला शुगरची गोळी आहे, बरोबर का, शर्करा त्याला तो गोळी खाल्ल्याशिवाय जमतच नाही ना. आणि सायकोलॉजी अशी होती की मी गोळी खाल्ली नाही, मी गोळी खाल्ली नाही, आणि त्याला काय ते हँग होतो तो, आणि नंतर त्याचा त्रास त्याला सहन करावा लागतो. पण त्यांनी काय करायचं की त्याच्या जो आहारामध्ये जे काही येणार आहे कंटेंट्स आहे, गोळ्या आहेत, औषध आहे, ते वेळेवर घेणं गरजेचं आहे. आहारावर नियंत्रण. आता समजा मला समजा 4 भाकरीची भूक आहे, बरोबर आहे, मान्य आहे 4 भाकरी, पण ते कंट्रोल करणं गरजेचं आहे ना. तुम्ही थोडं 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 खा, एक एक भाकर खा, जेणेकरून थोडं 4 तासांनी तुम्ही खाऊ शकता, त्याला काय बंधन नाही.
दोन दोन जेवणातलं अंतर कमी करा, थोडं थोडंच खा, दोन जेवणातलं अंतर कमी करा.
अंतर करा तुम्ही. हा, ज्याप्रमाणे एखादी गाडी आहे, 2 व्हीलर आहे, 3 व्हीलर, 4 व्हीलर, कुठली गाडी आहे, गाडी त्या टाकीमध्ये पेट्रोल फुल भरले आहे किंवा अर्धा लिटर 1 लिटर आहे, त्या गाडीला काही घेणं देणं नाही. गाडीमध्ये पेट्रोल आहे ना, गाडी चालली पाहिजे. तसेच प्रकारची आपली बॉडीच आहे.
येस,
बॉडीला जेवढं तुम्ही नियंत्रण कराल, औषध उपचार करणं गरजेचं आहे, व्यवस्थित आहार गरजेचा आहे, झोप व्यवस्थित आहे, मोबाईल पासून थोडं दूर राहणं गरजेचं आहे.
दूर राहिलं पाहिजे, दूर राहिलं.
तर मोबाईलमुळे आज काय कंडिशन झाली आपण पाहतोय, याच्यावर एवढा इफेक्ट होतो ना की ब्रेन हँग होतो सर, कधी कधी ब्रेन हँग होतं, कारण त्याचे जे रिफ्लेक्स आहे ते डोळ्यावर परिणाम करतं, ह्याचं जे रेडिएशन आहे ते माइंडला प्रॉब्लेम करतं, हार्टला प्रॉब्लेम करतो. पण त्याच्यापर्यंत थोडं बाजूला ठेवा ना जरा. आता आपण पाहतोय की मी मग अशी चर्चेमध्ये म्हटलं होतं की ज्यावेळेस आमच्याकडं मोबाईल नव्हते त्यावेळेस आमच्याकडं ते कॉईन बॉक्स असायचे किंवा STD booth असायचे, त्यावेळेस आम्हाला काही 5-5 10-10 लोकांचे नंबर पाठ असायचे, बरोबर आहे. पण आज आम्हाला घरच्याचे नंबर पाठ होत नाही, अशी कंडिशन आहे.
घरचाच नंबर पाठ नाही आज, म्हणजे थोडे स्मरणशक्तीला सुद्धा याच्यामुळं कमी झाली माणसाची स्मरण.
ते मोबाईलमुळे व्हायला लागलं सर्व. बघा ना, एखादाच नंबर आपल्या घ्यायचा, आम्ही डायरी घेत नाही, आम्ही मोबाईलमध्ये काय करतो, टाईप करतो, सेव्ह करून ठेवतो. आता वोकअप करायचं म्हटलं सकाळी तरी वोकअप करत नाही आपण, अलार्म लावला की ते वोकअप करतो.
हो
आजकाल घड्याळी बंद झाल्यात, कारण गरजच वाटत नाही ना, कारण मोबाईलमध्ये सर्वच आहे.
हो,
काही नोट्स असतात ते आपण पहिले काय वहीवर लिहायचं, नोटबुकवर लिहून घ्यायचं, डायरीवर लिहून घ्यायचं, खिशात ठेवायचं, डायरी बंद झाल्या.
बंद झाली.
म्हणजे टोटली मोबाईलनी लॉस व्हायला चाललं. आज लहान मुलं बघा गेम खेळतात, काय कंडिशन आहे त्या मुलांची. एखादा मुलगा, लहान मुलगा रडत असत, आई म्हणते मोबाईल दिला की तो गप्प राहतो. पण येणाऱ्या भविष्यकाळामध्ये त्या मुलावर किती परिणाम होतो, दूषित परिणाम होतो, त्या आईनाही कळत नाही. आणि येणारी भावी पिढी आपली काय होते याच्यामुळे कमजोर बनते.
त्या मोबाईल हा विषय यामुळे समोर आला की आज बऱ्याच जणांना मोबाईलमुळे डोळ्याचे त्रास झालेला आहे, मग स्मरणशक्तीचा प्रॉब्लेम व्हायला लागलेला आहे.
बरोबर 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 हो
म्हणजे ह्या सर्व गोष्टी आरोग्याशी संबंधित आहेत, म्हणून हा मोबाईलचा विषय निघालेला आहे.
बरोबर.
आणि तुमच्याकडे जे आजवर एवढे पेशंट आले, त्या पेशंटला तुम्ही अशा प्रकारे ट्रीट केलेलं आहे. आता जे ही आयुर्वेद गुरुकृपा औषधालयामधून जे आपण औषधं देता ते कुठल्या कंपनीचे असतात, काय वेगळ्या वेगळ्या कंपनीचे असतात, काय कसं असतं ते काय?
बरोबर. हो हो, ह्या कंपन्या टोटली गव्हर्नमेंटच्या रजिस्टर्ड कंपन्या असतात आणि औषधही तशाच प्रकारचे असतात.
अच्छा, बरं.
आपण झाडपाला काहीतरी करून कुणाला दिलं तर ते योग्य नाही ना, की आपण प्रमाण वगैरे असं.
हा, म्हणजे त्याचं प्रमाण वगैरे कमी जास्त होऊ शकतं, आपल्याला माहित नसतं.
तर मान्यताप्राप्त रजिस्ट्रेशन कंपनीकडूनच आपण औषध घेणं गरजेचं आहे.
त्याचं ते बरोबर ते कंटेंट त्यांनी एकत्र केलेले असतात आणि त्यामुळे तो पाहिजे तो गुण आपल्याला त्या औषधामधून येतो.
कंटेंट किती आहेत हे फार महत्वाचं. बरोबर. कुठल्या पेशंटला किती प्रमाणात औषध द्यायचं, कुठलं औषध द्यायचं हे आपल्याला कळायला पाहिजे ना.
आणि हो, आणि तुम्ही बरेच वर्ष तुमच्या त्या सहकाऱ्यांसोबत तुम्ही या क्षेत्रामध्ये अगोदर अनुभव घेतला, बरेच दिवस हे बघितलं, त्यामधून ते तुम्ही ट्रेनिंग घेऊन हे शिकलात किंवा कुठल्या आजारासाठी कुठलं औषध काम करतंय आणि त्यानुसार मग तुम्ही या ठिकाणी येणाऱ्या पेशंटला वेगवेगळी औषधं देता आणि त्यामधून त्याला आरोग्य मिळवून देता तुम्ही.
बरोबर, होय, बरोबर, होय होय, बरोबर, निश्चित, बरोबर,
भविष्यातही हे तुमचं काम असंच अखंडपणे या ठिकाणी चालू राहो याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आणखी असेच लोकांची सेवा करावी ही तुम्हाला सदिच्छा. आज आपण न्यूज 1 महाराष्ट्र वाहिनीवरील आरोग्य वार्ता या कार्यक्रमामध्ये सामील झालात आणि आपलं आरोग्य कसं सांभाळावं, आरोग्याची काळजी कशी घ्यावी आणि आपल्याकडे कुठल्या कुठल्या आजारावर काय ट्रीटमेंटचे औषधं दिली जातात याची माहिती आपण या प्रेक्षकांना दिली, त्याबद्दल प्रेक्षकांच्या वतीनं मी तुमचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
News 1 Maharashtra.